प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. मनुष्याचं आयुष्य किती असतं असा प्रश्न विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल? कोणी म्हणेल 60 वर्ष, कोणी म्हणेल 70, कोणी म्हणेल 100, तर कोणी म्हणेल अधिक. मला तर वाटतं मनुष्याचं आयुष्य फक्त एकच दिवसाचं असतं. मनुष्याचा जन्म म्हणजे त्या दिवसाची पहाट, दिवसाची सुरुवात. त्याचं बालपण हा त्याच्या जीवनातील सर्वात आनंदाचा काळ. या बालपणाचं वर्णन कोवळ्या उन्हाची सकाळ असं करता येईल. तेजानं चमकणाऱ्या सूर्याची दुपार म्हणजे त्याचं तारुण्य. मावळतीच्या सूर्याची किरणं बरीच लांब परंतु निस्तेज असतात. हे मनुष्याचं म्हातारपण. एकदा रात्र झाली की मनुष्य झोपी जातो, म्हणजेच मृत्यूने त्याच्या आयुष्याची सांगता होते. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 103 स्तोत्राच्या 15 व 16व्या वचनामध्ये मानवी आयुष्याबद्दल असे म्हटले आहे, मनुष्य प्राण्याचे आयुष्य गवतासारखे आहे, वनातील फुलाप्रमाणे तो फुलतो, वारा त्यावरून गेला म्हणजे ते नाहीसे होते आणि त्याचा त्या ठिकाणाशी पुन्हा संबंध येत नाही. म्हणूनच म्हटलं, जसं फुलाचं आयुष्य एक दिवसाचं असतं, तसंच मनुष्याचं आयुष्य देखील एकाच दिवसाचं असतं. यशयाच्या पुस्तकात आम्ही वाचतो, गवत सुकते, फूल कोमेजते, पण आमच्या देवाचं वचन सर्व काळ कायम राहते. देवाच्या वचनात आपल्यासाठी सुवार्ता आहे व ती सुवार्ता हीच आहे की प्रभू येशू ख्रिस्त मानवाच्या पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला आणि तिसऱ्या दिवशी पराक्रमाने मरणातून पुन्हा उठला. या सुवार्तेवर विश्वास ठेवून येशू ख्रिस्ताला आपला तारणारा व आपला उद्धारक म्हणून स्वीकारणाऱ्यास पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. या भूतलावरील एक दिवसाचं हे आयुष्य संपण्यापूर्वीच ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे आपल्याला ही सार्वकालिक जीवनाची खात्री मिळावी, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा.